मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आपण आजचा विषय आज काल जो केला होता, प्रसारित झाला होता मृत्यूचा, त्याचाच भाग आपण आज प्रसारित करणार आहोत, मार्गदर्शन घेणार आहोत. मार्ग कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मृत्यू मृत्यू हे दोन शब्द आहे आणि माणूस याला खूप घाबरतो. मृत्यू येण्याविषयी चिंता काळजी व्यक्त करतो आणि मृत्यूविषयी तो विषय घेण्याचेच टाळतो. वास्तविक पाहता प्रत्येकाला मृत्यू हा आवश्यक आहे आणि येणारच आहे आणि ती गरज पण आहे, कारण निसर्गतः ही गोष्ट घडणारी आहे. ह्या गोष्टीला सामोरं जायचं आहे, त्याच्याविषयी माहिती करून घेणं, त्याच्याविषयी जाणीव करून घेणं हे आपल्याला अधिक लाभदायक ठरणार आहे. आपण एखाद्या गावाला जातो, त्या गावाला जाताना आपण त्याची माहिती घेतो. त्याचप्रमाणे आपल्याला मृत्यूच्या गावाला जायचं आहे म्हणून त्याची माहिती करून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या रामराम घ्यावा, असं आप तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. त्याच गोष्टीची आठवण आपण करणार आहोत आज. मृत्यू म्हणजे काय? मृत्यू प्रत्येकाला येणार आहे. श्वास बंद होणे म्हणजे मृत्यू असं आपण समजतो, तर ती काही अंशी सत्य गोष्ट आहे. मृत्यू हा येण्यापूर्वी आपल्याला संवेदना देतो, इशारा देतो आणि माहिती देतो. माझा मृत्यू थोड्या कालावधीत होणार आहे हे मला समजणार आहे, एवढं निश्चित. मृत्यू समजण्यापूर्वी काही वेळ काळ आपल्याला श्वास बंद झाला असला तरी म मेंदू कार्यरत असतो, हृदय पण कार्यरत असते आणि ऐकण्याची शक्ती पण कार्यरत असते आणि डोळ्याची शक्ती पण कार्यरत असते. मृत्यू होताना जे आपली प्रिय व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडे मृत होणारी व्यक्ती ही बघत असते, त्याला शोधत असते आणि तो समोर असला मग त्याच्याकडे दृष्टी टाकत असते. दृष्टी टाकण्याचा हेतू असा असता की मी आता कायमची जात जात आहे, आता माझ्या मागे तुझी कोण काळजी घेईल, तू काळजी करू नको, मला जाणे भाग आहे, तू तुझी काळजी कर, असे त्याच्यामध्ये भावना मृत व्यक्तीच्या असतात. आणि तो प्रिय व्यक्ती असली तर मग ती लहान अस वयाने असली तरी मात्र ती मृत्यूकडे जात असल्याकारणाने धर्मकर्म नशीब दैव त्याच्या जोडीला असते, म्हणून ते आपल्याला आशीर्वादसुद्धा देत असते.
माता पिता हे दै दैव असते. माता पिताच्या चरणी ईश्वर सुद् ईश्वरालासुद्धा झुकावं लागते. म्हणून माता पिता या अफाट शक्ती आहे. पितृतृण मातृतृण जे पूर्ण करतात त्यांना मातापित्याचे आशीर्वाद मिळतात आणि जे मातापित्यांना दुखवतात, माताचे पित्यांचे शब्द खाली प पडतात, मातापित्यांना न विचारता कार्य करतात, मातापित्यांविषयी काळजी घेत नाही, सेवा शुश्रूषा करत नाही, त्यांना मात्र भोग भोगावेच लागतात. हा नियतीचा कार्यक्रम आहे. कर्म कहाणी ही ज्याची ज्याची अलग अलग असते, वेगवेगळे असते. आता आत्मा आपण म्हणतो तर आत्मा हा अमर असतो. आता प्राण जाणे हा माणसाच्या जीवनातला शेवटचा यज्ञ असतो. ज्यावेळेला प्राण जातो त्यावेळेला मनुष्याची वाचा जाते आणि त्याचे डोळे उघडे असताना तो बघतो, परंतु इतरत्र व्यक्ती त्याचे डोळे झाकून घेतात म्हणून त्याच्या पापण्या बंद होतात. पापण्या उघडण्याची शक्ती त्याच्यामध्ये नसते, म्हणून तो व्यक्ती पाहू शकत नसला तरी अंतर्मनाने तो बघत असतो, आत्मा बघत असतो आणि आपल्याविषयी कोण काय बोलते आहे ते मात्र तो टिपत असतो. आत्मा हे तीन प्रकारचे असतात, ब्रह्मात्मा, विष्णू आत्मा आणि स्व आत्मा. ज्यांनी जन्म दिलेला आहे ज्या आत्म्याने, तो ब्रह्मात्मा आपल्याला श्वास बंद झाल्याबरोबर ब्रह्मत्वात विलीन होऊन जातो. जो विष्णू आत्मा आहे तोही विष्णू लोकात विलीन होऊन जातो आणि जो स्व आत्मा आहे त्याला कर्म आत्मा म्हणतात, तो मात्र राहत असतो. तो मात्र शेवटपावतर राहत असतो. ज्या वेळेला शरीर शरणावर ठेवलं जाते तोपर्यंत तो शरीराच्या अंतर्गतच असतो, परंतु शरीराला ज्या वेळेला अग्निसंस्कार दिले जातात, अग्निडाग दिले जातात, त्यावेळेला मात्र तो निघून जातो आणि स्वतःचं शरीर तो जळत असताना बघत असतो आणि त्याला त्यावेळेला मात्र खूप वेदना होतात होतात. त्यावेळेला मात्र वेदना होत असताना त्या परिसरामध्ये जमलेल्या लोकांविषयी आपल्याविषयी काय बोलत आहे, कोण काय भावना आहे याविषयी तो शोध घेत असतो आणि आपली कर्मकहाणी लिहितच असतो. कर्मकहाणीचा हिशोब याच स्वआत्म्यामध्ये असतो, ज्याला कर्म आत्मा म्हणतात. तो शेवटपावतर का कार्यरत असतो, तो आपल्यासोबत राहणारा असतो. आपलं शरीर जळालं, राख झाली, आपल्या ज अंतिम संस्काराचा कार्यक्रम पण पण संपन्न झाला, तरी पण मात्र तो आत्मा आपल्यासोबतच असतो. तो बारा महिने राहणारा असतो. वर्ष वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय तो आत्मा इतरत्र कुठे जात नाही. नंतर तो आत्मा मात्र ईश्वराधीन होतो, म्हणजे निसर्गात रूप असतो, परंतु आत्मा कायम असतो. कारण कारण त्या आत्म्याची पण कर्मकहाणी एक असते. त्याप्रमाणे सद्गती त्याला कशी मिळावी हे ठरवले जाते.
पुनर्जन्म हा निश्चित आहे आणि हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्म मानला जातो. त्याविषयी आपण पुढे पुढच्या कार्यक्रमात तो विषय आपण घेणारच आहोत. पुनर्जन्म मात्र आहे, अवश्य आहे आणि माझा पण विश्वास आहे. जगामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यांनी पुनर्जन्म घेतलेला आहे. आता जो आत्मा उरलेला असतो तो श आहे, तो ज्या पत्नीचा आत्मा जर असेल तो पतीच्या आत्म्यात मधील विलीन होतो आणि पतीचा आत निधन झाल्यावर त्याचा आत्मा पत्नीच्या आत्म्यात निधन झालेला असतो. याचं प्रूफ, याचा दाखला म्हणजे जी मागे राहिलेली व्यक्ती असते त्यांना ती पुनरपी दिसत नाही, ती कारण त्याच्या आत्म्यामध्ये विलीन झालेली असते म्हणून ती दिसत नाही. याचा अनुभव मला प्रत्यक्ष आलेला आहे. माझ्या पत्नीचं निधन होऊन नऊ महिने झालेले आहे आणि मला ती मी खूप पाहण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती मला दिसत नाही. माझ्या मुलांना, नातवांना व सुनांना ती मात्र सदोदित दिसत असते, कारण ती माझ्या आत्म्यामध्ये विलीन झाली आहे, तर मला ती कशी दिसेल, म्हणून ती मला दिसत नाही. आता तिला नऊ महिने झालेले आहे. आता मृत व्यक्तीच्या विषयी जे काही नातेवाईक मंडळी असतात, मुलं असतात, सुना असतात, नातवंड असतात, भाऊ असतो, बहीण असतो, यांची कर्मकहाणी त्यांच्या मृत व्यक्तीच्या सोबत काय काय घटना घडलेल्या आहेत, दुःखद असो सुखद असो, त्याप्रमाणे तो आत्मा त्यांची कर्मकहाणी घेऊन तो आत्मा पुढे जाणार असतो. म्हणून प्रत्येकाला माझा सांगणं आहे की प्रत्येक जीवित व्यक्तीमध्ये आत्मा आहे, तर आत्मा दुखवण्याचा प्रयत्न शब्दानेही करू नका. ज्या काही आपल्या आपल्या रक्ताशी संबंधित असो त्या रक्ताशी संबंधित नसो, पण व्यक्ती आपण प्राणीमात्रावर दया करणं हे आपल्याला धर्म शिकवतो आहे, तर त्या धर्माविषयी आपण चालणं आपलं कर्म आहे आणि कर्तव्य पण आहे. तर आपले आईवडील आहे, आईवडिलांना सन्मानाने वागणूक देणं हे वंशाचं काम आहे. नाहीतर मग पुढचं गणित जे आहे ते कर्मावर आधी आधारित असते. कारण जी जाणारी व्यक्ती आहे ती सत्य असते. सत्य म्हणजे धर्म, सत्य म्हणजे नशीब, सत्य म्हणजे दैव आणि सत्य म्हणजे ईश्वर आणि सत्य म्हणजे निसर्ग, बाकी काही नाही. धर्म कितीही असू द्या, इस्लाम धर्म असू द्या, ख्रिश्चन धर्म असू द्या, बौद्ध धर्म असू द्या असू द्या हिंदू धर्म असू द्या किंवा इतर अनेक धर्म असतील, त्याचं मूलतत्व हे सत्यच आहे आणि सत्यच म्हणजे आत्मा आहे. आत्मा हा धर्माशी निगडीत बांधलेला आहे आहे आणि तो त्या ईश्वराच्या बंधनात आहे, एवढं मात्र नक्की. आणि मृत झाल्यावर मात्र तो आत्मा हा अमर असतो, म्हणून तो बारा महिने आपल्याजवळ राहणार असतो. म्हणून प्रत्येक महिन्यात श्राद्ध करणं हे वंशाचं कर्तव्य आहे, कर्म आहे, ते कधीही चुकवू नका.
आणि मग ज्या ठिकाणी अस्थि विसर्जन झालेलं आहे, मग त्या ज्या नदीमध्ये झालेलं असेल त्या नदीच्या ठिकाणी आपल्याला वार्षिक श्राद्ध करणं हे महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपल्याला पूर्णत्व तो विधी होत नाही, हे लक्षात घ्या. जिथे अस्थि विसर्जन झालेलं आहे तिथेच वार्षिक श्राद्ध झालं पाहिजे. गया तीर्थक्षेत्र आहे आणि मातृगया पितृगया पण तीर्थक्षेत्र आहे, परंतु ते तिथे असे अस्थि विसर्जन झालं असेल, गंगेत झालं असेल, काशीत झालं असेल तर तिथे ते करावं. पण तुमच्या जवळपासच्या नदीमध्ये झालेलं असेल तर तर सगळ्यात अस्थि विसर्जनाचं नर्मदा नदीमध्ये अस्थि विसर्जन करणं हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, ते गंगेपेक्षाही. कारण नर्मदे के कंकर हर शंकर आणि मृत्यू शिवाशी संबंधित आहे, म्हणून नर्मदा किनारी अस्थि विसर्जन, नर्मदेच्या ठिकाणी अस्थि विसर्जन करणं हे महत्त्वाचं आहे. गंगेतही अस्थि विसर्जन करते, पण गंगेमध्ये आपल्याला शिव हा माथ्यावरून खाली आलेला आहे हे लक्षात घ्या. आणि तिथे ज्या गंगेमध्ये शिवाचं तीर्थ पडलेलं आहे आणि इथे मात्र क शिव राहतो आहे, कारण एक आख्या आहे आणि धर्मसुद्धा सांगतो की नर्मदे के कंकर शब शंकर, म्हणजे शिव तिथे आहे, म्हणून अस्थि विसर्जन आपल्याला तिथे करणं अतियोग्य आहे. पुनश्च मी सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मा हा ईश्वराधीन असतो, म्हणून कोणालाही दुखवू नका, प्रेम करा, प्रेम वाढवा, प्रेम संबंध ठेवा, प्रेमाने वागा. काही वर्तमान स्थितीमध्ये मेडिकल क्षेत्राचा अनुभव मला फार वाईट आलेला आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये या या ठिकाणी पैसेही घेतले जातात आणि प्राणही घेतले जातात. माझ्या पत्नीच्या बाबतीत तो खेळ खेळला गेलेला आहे. त्याचा विषय विषयी मी एक व्हिडिओ वेगळा प्रसारित करण्याची माझी इच्छा आहे. जे काही लुबाडणूक असेल, जी काही जीवाशिवांशी संबंधी खेळ खेळत असतील किंवा इतर दुःख देण्याचा प्रयत्न केले करत असेल, भ्रष्टाचार असेल, अत्याचार असेल, व्याभिचार असेल किंवा इतर अनैसर्गिक कृत्य जे जे करत असतात त्यांना मात्र निश्चित भोग भोगावे लागतात. आणि हे भोग सवंश परंपरागत भोगावे लागतात, कारण त्याच्यातून जी संपत्ती जी मिळवली जाते ती वंशसुद्धा वापरत असतात, पत्नी वापरतात, मुलं वापरतात, नातवंडे वापरतात. म्हणून हे भोग वंश परंपरागतच भोगावे लागतात. म्हणून आपण समाजामध्ये, कुटुंबामध्ये असे भोग पाहिलेल्या व्यक्ती आपण बघतो, घराणे बघतो. म्हणूनच मला पुनश्च सांगणं आहे, प्रेम करा, प्रेम वाढवा, प्रेम हाच ईश्वर आहे, बाकी दुसरं काही नाही. जीवनात एकदा जीवन सोडून जायचं आहे. म्हणूनच आपल्याला आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा, ही गोष्ट मात्र सत्य आहे. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, रावेर, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन देऊया.